रक्ष रक्ष परमेश्वरी इत्यादी निरंजन विद्यापीठाला टिकली टिकली तर टिकली. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कण सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो जयते गोपाळचूडामणि. पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि हे व्यवस्थित काय पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि नमः.
सुपारी एक दे मग येतो बॉक्सात बघा मग. एक एक शुद्ध जाऊन.
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, नरसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय
घे गो घे किरण घे.
उपेंद्राय नमः, हरे नमः, नमः.
पी पी.
परत तांदूळ घ्या, हे टाकू नको हा. महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, नवग्रहदेवताभ्यो नमः, प्रधानदेवताभ्यो विद्यालंबे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तसंजय तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपति स्मरामि लाभस्तेषां जयतेषां कृतस्तेषां पराजय येषां इन्दिवरस्यामूर्तिरस्तु जनार्दना विनायकं कुर्वन् सर्वकार्यार्थ सिद्धये. अभि म्हणा, चौघाने म्हणा. मम बल प्राप्ती अर्थ अस्माकं सर्वेषां सह कुटुंबानां परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम वाचिक सुख समृद्धी प्राप्ती अर्थम अखंडित सौभाग्य संतते प्राप्ती तथा सहित मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतोषाय सर्वाय महादेवता हे नमः. सहित सर्वमंगल मांगल्ये सिद्ध्यर्थम कुलदेवता ग्रामदेवता अन्य अवाहित देवता पुराणांच्या खाली सोडा. भोजनांच्या तत्र भोजनांच्या वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी निर्विघ्नं कुरु देव. एक एक पडी पाणी.
खूप घालू नको, तांदूळ विकतले. तुला महागणपती एकदंतावे नमः महादेवतावे नमः. फला तिन्ही वेळा, तिन्ही एकदा, तू एकदा घालायचा. तुमच्या दोघांचा दोन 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 नारळात मध्ये. महागणपती नमः. फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. गंध गंध ना गंध कांडी खा. एकदंतं चतुरहस्तं पाशमंकुशधारणं पावन मूषकध्वज भक्त्यानुकंपिनं देव जगत नाही तर ह्याच्यातली काढतले डब्यातली. महागणाधिपते नमो नमः. कुलवंशिता कुलस्थापित गंधद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिण्यो ईश्वरी सर्वभूतानां अनुकंपिनं देवं जगत्कारणमच्युत आविर्भूत सृष्टादेव प्रकृती पुरुषात् परं श्रेष्ठो चंदनं प्रतिकुर्यात् इति. महागणाधिपते नमः. परत दुसरा, परत सुपारीला चंदनं तर्पय. महागणाधिपते नमो नमः. हळद कुंकू आल्याचे आता हळद कुंकू घे. समर्पयामि. नमो देवी महादेवी शिवाय तथा नमः. नमो प्रकृती भद्र महागणदेवताभ्यो नमः. ऋतो कालोद्भव पुष्पं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. एकदन्तं चतुरस्रं पाशमं कुशधारणं रथजबिम्बेरस्ते मला चुक्को जावचो ना. घाला. महागणाधिपतये नमो नमः. पूजार्थे गंधाच्या दरिद्रांगुं सौभाग्य ती चार अगरबत्ती पेटा. संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लां वरदनं देव शशिवर्णं चतुर्भुजं सर्वमङ्गल.
होती.
नमो ब्रह्मणे क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अगमार्थं देवानां गमनार्थं रक्षणां कुर्वे घंटारवं तत्र देवता. आता इथं निरंजन घ्या. तो क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्ते. अन्यथा धर्मं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कुलप्रधानेन सुफलाश्च मनो. फुल घे. फुलात पाण्यात पण ह्याचा काढला केला.
काढून
घाला, तीन वेळा घाला. पादयो पाद्यं समर्पयामि. शिंपड शिंपड. पादयो पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनं समर्पयामि. शिंपडल्या तीन वेळा झाला शिंपडून झाला मग. हा, तीन वेळा अक्षता घाला. मग घालायचे भरपूर. हा, बरं असो. अक्षतां समर्पयामि. अक्षतां समद्भूतां पयो ददामि. स्नानार्थं प्रतिगृहीतां मृत्युज्योता पयः समर्पयामि. घृतस्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. फुल तिथेच ठेवायचा, वर ठेवायचा, त्याच्यावर ठेवायचा. काय पुरे. हं? आता काय करायचा? आता पाणी घे परत. तामावो जातवेदो लक्ष्मी मानस देवावस्मृतां काकोस्परणा प्रकरांजली तुप्यते पद्मसिता पद्मवर्णा पद्मवश्रियं चंद्रप्रभा सदा ज्वलन्ती श्रिय लोके मुषादा तां पद्मने शरणं प्रपद्ये. रक्षति रक्षतां तां वृणे. आदित्यवर्णा तपसति वनस्पति विश्वबिल्वः तस्य फलानन्द अक्षमे ओय तुमानर सामाणे सह राधोस्मि पद्मानने पद्मपत्रे पद्माक्षि पद्मसंभवे पद्माय पद्मविष्ट प्रिय संभव पद्मानने पद्म पद्माक्षि पद्मसंभवे तस्मै रस्य पद्मसेन सौख्य लक्ष्मय गोदाय धनाय महाधने कामाक्षि देवी महादेव महालक्ष्मी महादेव महालक्ष्मी विष्णु लक्ष्मी आता त्याच्यात जरा देवा अतो हो देवा चक्र पृथिवी नामवे अभिषेक शांते पुष्टी तुष्टी शास्त्र पुरे फुल ठेवून टाका खाली. आता परत हळद कुंकू घाला. मृत्युंजय महारुद्र देवता सहित मंगळा गौरी देवता नमो नमः. हरिद्रा तिथे घालू नको हळद त्यांच्यावर, तिने घालू हरिद्रा. आता फुल घाल हरिद्रा. आता निकाल जरा हरिद्रा कुंकुमं सौभाग्य सर्वे पूजार्थे पुष्पं समर्पयामि. जयंती मंगला समर्पयामि.